पंतप्रधान नरेंद्र मोदींची आज कटरामध्ये सभा आहे. जगातील सर्वात उंच चिनाब पुलाचं ते उद्घाटन करणार आहे. दोन वंदे भारत गाड्यांना ते हिरवा झेंडा दाखवतील. ऑपरेशन सिंदूर नंतर मोदींचा हा पहिलाच जम्मू काश्मीर दौरा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज श्री माता वैष्णोदेवी क्रीडा संकुल कटरा इथं जाहीर सभा घेत आहेत. यावेळी जगातील सर्वात उंच चिनाब पुलाचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते पार पडेल. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आज कटरामध्ये सभा घेणार आहेत. तर यावेळी पंतप्रधान नेमकं काय संबोधित करता हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण ऑपरेशन सिंदूर राबवल्यानंतर भारत पाकिस्तानमधील सर्व तणावाच्या स्थितीनंतर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज पहिल्यांदाच जम्मू काश्मीर दौऱ्यावर येत आहे. या दरम्यान आता ते नेमके काय बोलणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर वंदे भारत एक्सप्रेसला देखील यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे हिरवा झेंडा दाखवणार आहेत. तर चिनाब पुलाची वैशिष्ट्य आपण पाहतोय. जम्मू आणि काश्मीरमधला हा पूल आहे, जगातील सर्वात उंच रेल्वे पूल आहे. तेरा हजार एकशे पंधरा मीटर लांबीचा आणि एकशे पस्तीस मीटर उंच असा पूल आहे. उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे प्रकल्पाचा भाग आहे. प्रादेशिक कनेक्टिव्हिटी सुधारण्यासाठी हा पूल बांधण्यात आला आहे. नऊशे साठ किलोमीटर प्रतितास वेगाने येणाऱ्या वाऱ्यांना तोंड देण्याची त्यात क्षमता आहे. एकशे वीस वर्ष टिकेल असं डिझायनिंग या पुलाचं करण्यात आलंय. अतितापमान, भूकंप आणि जलविज्ञान विषयक परिमाणांसह अनिवार्य चाचण्या उत्तीर्ण झाल्या आहेत. पूल जम्मू आणि काश्मीरच्या रियासी जिल्ह्यात आहे. पुलाची रचना कमानीच्या आकाराची आहे. वास्तुशिल्पाचा आधुनिक चमत्कार आहे. पुलाची कमान स्टीलची बनवलेली आहे. आर्च ब्रिजला सतरा स्पॅन आहेत. मुख्य आर्च स्पॅनची रेषीय लांबी चारशे साठ मीटर आणि ती वक्र आहे.